नमस्कार. आज देशभर रामनवमीचा उत्सव जोरात सुरू आहे आणि आज मी आहे एरंडोल शहरात. एरंडोल शहरातील प्रतिष्ठित आणि निवृत्त तहसीलदार अरुण देवराम माळी रावसाहेबांनी आपल्या एरंडोल श शहरातील नंदगाव रस्ता लगत असलेल्या शेतमळ्यामध्ये एक छान सुंदर असं रामाचं मंदिर या ठिकाणी बांधलेलं आहे आणि आज हबप मेघनाथ महाराज यांची आज नऊ ते बारा या दरम्यान रामकथा होती आणि बारा ते बारा नंतर महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी या शेतमळ्यात करण्यात आलेलं होतं.
इकडे या.
आपण पाहू शकतो या परिसरामध्ये हा उत्सव संपन्न झालेला आहे आणि अत्यंत प्रभू रामचंद्र, लक्ष्मण आणि मा सीता यांची ही आकर्षक अशी मूर्ती. सर, मला सांगा, कधी स्थापना झाली आपल्या या मंदिराची?
ही दोन वर्षापूर्वी रामनवमीच्या दिवशी
बरं, म्हणजे दोन हजार बावीसमध्ये मंदिराची स्थापना झालेली आहे.
दोन हजार बावीस.
बरं बरं काय सांगाल, आज कथा होती?
हो, रामकथा, त्यानिमित्त रामकथा ठेवली होती. तर मेघनाथ महाराजांनी अतिशय सुंदर रामकथा, म्हणजे सकाळी नऊ ते बारा या दरम्यान त्यांनी अत्यंत त्यांच्या उत्कृष्ट वाणीने, मधुर वाणीने सर्व जेवढे उपस्थित होते बंधू बंधू आणि भगिनी, त्या सर्वांना अत्यंत रामकथेचा लाभ या ठिकाणी झालेला आहे. आणि रामकथा आटोपल्यानंतर मग रामजन्माचं आरती करण्याचा उत्सव आणि आरती करण्यात आली.
उत्सव, राम जन्मोत्सव. अच्छा.
रामाचा पाळणा त्यांनी म्हटला आणि आरती होऊन नंतर मग महाप्रसादाचं हे सुरू झालं. त्यात सर्व लोकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
आपल्यासोबत आहेत उद्योजक रुपेश कुमार महाजन. रुपेश भाऊ, काय सांगाल तुम्ही? रामनवमीचा उत्सव सुरू आहे आज सर्वत्र.
आजच्या या रामनवमीच्या दिवशी या रामाला आपण सकाळी उठल्यापासून रामराम म्हणण्याची आपल्या भारतामध्ये प्रथा आहे. असे मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम आपल्या भारतभूमीवर होऊन गेले. त्यांनी एक आदर्श जीवन कसं जगावं याचं अत्यंत उत्कृष्ट उदाहरण आपल्या जीवनातून साऱ्या जगाला शिकवलं. अशा या श्रीरामांना रामनवमीच्या दिवशी शतशत नमन करतो व सर्व श्रीराम भक्तांना रामनवमीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो.
धन्यवाद आपणा सर्वांना.
या रामनवमीच्या निमित्ताने सर्व पंचक्रोशीतील जे उपस्थित बंधू भगिनी आणि एरंडोल सर्व एरंडोलवासियांना या रामनवमीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
चला, धन्यवाद आणि जय श्रीराम.
जय श्री.
जय श्रीराम.
राम.